नाव काय बघा, मुरलीधर, मुरलीधर देवीदास आमटे. पुढचा प्रश्न आहे पहा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? काय प्रश्न आहे बघा, ययाती, तर ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत बघा, वि स खांडेकर. लक्षात ठेवायचं बघा, वि स खांडेकर ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर सर्वांना माहिती आहे नागपूर. आपल्या महाराष्ट्राची काय बघा उपराजधानी कोणती? नागपूर. महाराष्ट्रामध्ये मोनोरेल ही कोणत्या शहरामध्ये चालू आहे? मोनोरेल, त्याचं बरोबर उत्तर बघा मुंबई या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा, ऑप्शन क्रमांक एक मुंबई या ठिकाणी मोनोरेल आपल्याला पाहायला मिळते. पुणे सातारा महामार्गावर कोणता घाट लागतो? पुणे सातारा महामार्गावर कोणता घाट लागतो? तर खंबाटकी. लक्षात ठेवायचं आहे, खंबाटकी हा पुणे सातारा महामार्गावर घाट लागत असतो. अणुशक्ती आयोगाची स्थापना कधी झाली? काय प्रश्न आहे बघा, अणुशक्ती, तर अणुशक्ती आयोगाची जी काही स्थापना आहे ही एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली. पहा कधी? एकोणीसशे अठ्ठेचाळीसला अणुशक्ती आयोगाची स्थापना झालेली आहे. ऑपरेशन बघा, ऑपरेशनच्या वेळी बेशुद्धीसाठी कोणतं औषध वापरलं जातं? तर ऑपरेशनच्या वेळी बेशुद्धीसाठी ऑप्शन क्रमांक दोन पेथोडिन. लक्षात ठेवायचं बघा, पेथोडिन हे औषध वापरलं जातं. खालीलपैकी कोणता रक्तगट हा तुरळक आहे? तर लक्षात ठेवायचं आहे तुरळक, तर ऑप्शन क्रमांक दो ए बी. लक्षात ठेवायचं बघा, हा जो काय रक्तगट आहे हा कसा आहे बघा, एकदम तुरळक आहे. नेक्स्ट पहा, क्षकिरण तपासणीमध्ये बेरियमचा द्रव प्यावयास देतात. तर बघा क्षकिरण म्हणजे एक्सरे काढण्यासाठी जे काही बेरियम आहे बघा त्याचा द्रव प्यायला देतात. तर का देतात पहा, तर बघा शरीरामधील जे काही मृत आतड्यांचे छायाचित्र यावे म्हणून बघा हा दिला जातो. लक्षात ठेवायचं म्हणून दिला जातो. नेक्स्ट पहा, पित्तरस कोणत्या ठिकाणी साठवला जातो? काय प्रश्न आहे बघा, पित्तरस, तर पित्तरस बघा कुठं साठवला जातो? तर पित्ताशयामध्येच. लक्षात ठेवायचं बघा, पित्ताशयामध्येच पित्तरस हा साठवला जातो. नेक्स्ट पहा, मुलकी नोकरशाहीची निर्मिती भारतामध्ये सर्वप्रथम कोणी केली? कोणती? मुलकी. लॉर्ड बेंटिंक, डलहौसी का कार्नवालिस का हेस्टिंग्स? त्याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड कार्नवालिस. लक्षात ठेवायचं आहे लॉर्ड कार्नवालिस. नेक्स्ट पहा, कोणाच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या विधी समितीने कायद्याची संहिता तयार केली? कायद्याची संहिता तयार केली तर ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड मॅकाले. लक्षात ठेवा लॉर्ड मॅकाले. नेक्स्ट पहा, मुंबईमध्ये पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? मुंबईमध्ये पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? तर बघा कावसजी नानाभाई. लक्षात ठेवा कावसजी नानाभाई यांनी. एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगालची स्थापना कोणी केली?
कोणी केली बघा? सर विल्यम जोन्सने केली बघा. सर विल्यम जोन्सने याची स्थापना केलेली आहे. परभणी जिल्ह्याची निर्मिती निजामाच्या कोणत्या प्रशासनाने केली होती? तर कोणी केली होती बघा? ऑप्शन क्रमांक तीन बघा, सलारगंज. लक्षात ठेवायचं, सलारगंजने केली होती. भारतीय राज्यघटना कोणत्या तारखेस अंमलात आली? बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक तीन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला बघा भारतीय राज्यघटना, लक्षात ठेवा, भारतीय राज्यघटना अंमलात आली होती. भारतीय संविधानामध्ये संघ लोकसेवा आयोगासाठी कोणत्या कलमानुसार करण्यात आली आहे बघा, ती जे काही तरतूद आहे त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन कलम तीनशे पंधरा. लक्षात ठेवा, कलम तीनशे पंधरा आपलं करेक्ट आन्सर आहे. भारतीय घटना समितीचे कायदेशीर सल्लागार कोण होते? कायदेशीर सल्लागार कोण होते? तर बी एन राव. लक्षात ठेवा, बी एन राव हे कायदेशीर सल्लागार होते. वि स खांडेकर खालीलपैकी यांचं साहित्य कोणतं आहे? तर लक्षात ठेवा, दोन ध्रुव हे सुद्धा साहित्य त्यांचं, ययाती सुद्धा आहे बघा, उल्का सुद्धा आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल बघा. हे सगळे या ठिकाणी यांचे साहित्य आहेत. नागासाकी दिन केव्हा साजरा केला जातो? कोणता नागासाकी दिन? तर नऊ ऑगस्टला या ठिकाणी नागासाकी दिवस असतो पहा. मंगळ ग्रहास टिंबटिंब असं सुद्धा म्हणतात, मंगळ ग्रहास टिंबटिंब म्हणतात. तर लाल ग्रह म्हणून सुद्धा या ठिकाणी त्यांना ओळखलं जातं, लाल ग्रह. नेक्स्ट बघा, सूर्यापासून मिळणारी ऊर्जा ही खालीलपैकी कोणत्या कारणाने होते? तर बघा अणूंच्या केंद्राचं एकत्रीकरण करून बघा या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा, देशातील पहिल्या आधार कार्ड धारक महिलेचं नाव काय आहे? तर रंजना सोनवणे. लक्षात ठेवा, रंजना सोनवणे. नेक्स्ट आहे पहा, महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणतं अभयारण्य म्हणून ओळखलं जातं? काय महाराष्ट्राचं काय भरतपूर? तानसा, टिपेश्वर, गवताळा का नांदूर मधमेश्वर? तर नांदूर मधमेश्वरला या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचं काय म्हणून ओळखलं जातं बघा, भरतपूर. लक्षात ठेवायचंय, भरतपूर म्हणून ओळखलं जातं. भारतामधील सर्वात पहिली रेल्वे बघा मुंबई ते ठाणे दरम्यान धावली. लक्षात ठेवायचंय, भारतातील पहिली रेल्वे. नेक्स्ट आहे पहा, निळा लिटमसचा आम्लामध्ये बुडवला असता, निळा लिटमस आम्लामध्ये बुडवला असता काय होतं? काय होतं बघा, तांबडा होतो. लक्षात ठेवायचं, काय होतं? तांबडा होतो. नेक्स्ट पहा, मिथिल ऑरेंजचा आम्लरीमधील रंग कसा असतो?
तो ऑप्शन क्रमांक तीन कसा असतो बघा, पिवळा असतो. लक्षात ठेवा, पिवळा. दक्षिण ध्रुवाचा शोध कोणी लावला? दक्षिण ध्रुवाचा शोध कोणी लावला? कोणी लावला? तर ऑप्शन क्रमांक तीन अमुंडसेननी बघा या ठिकाणी याचा शोध लावला. रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला? तर बघा कोल्ट, कोल्ट सॅम्युएल कोल्ट नाव बघा, सॅम्युएल कोल्टने बघा या ठिकाणी रिव्हॉल्व्हरचा शोध या ठिकाणी लावलेला बघा. कोणी? Samuel Colt. Option क्रमांक एक आपलं करेक्ट आन्सर बघा. नेक्स्ट पहा, विमानाचा शोध. आता सगळ्याला माहित पाहिजे विमान, विमान कोणी लावलेला शोध? राईट बंधूने विमानाचा शोध लावलेला आहे. माजी पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांची हत्या कोणत्या दिवशी दिल्लीतील त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी केली होती? तारीख विचारलेली आहे. बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला या ठिकाणी इंदिरा गांधी यांची हत्या झाली होती. ओसामा बिन लादेनला अमेरिकेच्या नेव्ही सील या दलाने ओटाबोद येथे ठार मारले. त्यावेळेस ओसामा बिन लादेनला कोणतं कोड नाव देण्यात आलं होतं? तर नेपच्यून स्पियर हे नाव देण्यात आलं होतं, नेपच्यून स्पियर. नेक्स्ट पहा, टिंबटिंब या जगातील सर्वात लहान देशामध्ये रोमन कॅथलिक समाजाच्या लोकांचं धार्मिक स्थळ आहे. तर बघा व्हॅटिकन सिटी, लक्षात ठेवायचं व्हॅटिकन सिटी. नेक्स्ट पहा, महात्मा गांधी यांच्या हत्ये प्रकरणामध्ये नथुराम गोडसेसह टिंबटिंब या आरोपी सुद्धा फाशीची शिक्षा झाली होती. तर करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक दोन, लक्षात ठेवायचं आहे नारायण आपटे. कोणाला शिक्षा झाली होती? नारायण आपटे. नेक्स्ट पहा, खालीलपैकी असत्य विधान ओळखायचे बघा. असत्य विधान कोणतं आहे? तर मिठूबेन सरोजिनी नायडू या महिलांचा समावेश होता, बरोबर आहे. कुठं? सत्याग्रहामध्ये. महात्मा गांधी आणि त्यांचे अठ्याहत्तर या ठिकाणी सहकारी होते, एकदम बरोबर. दांडी यात्रा बघा बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी साबरमती आश्रमामधून निघाली, हे सुद्धा बरोबर आहे. परंतु या ठिकाणी हे चुकीचं आहे बघा, तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर अंतर चालून चार एप्रिल एकोणीसशे तीस रोजी मिठाचा कायदा मोडला, हे काय बघा चुकीचं आहे. समवर्ती सूची ही कोण कोणाकडून घेतली आहे? समवर्ती सूची तर ऑस्ट्रेलिया, लक्षात ठेवा ऑस्ट्रेलिया देशाकडून समवर्ती सूची ही घेतलेली आहे बघा ऑस्ट्रेलिया. नेक्स्ट पहा, कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये शाश्वत विकास हे तत्व मान्य करण्यात आले? कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये? तर नववी, लक्षात ठेवायचं जी काही नववी पंचवार्षिक योजना आहे बघा यामध्ये मान्य करण्यात आलं. असत्य विधान ओळखायचं बघा, हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक, एकदम बरोबर. केसरी रंग बघा त्याग आणि शौर्याचं प्रतीक, हे सुद्धा बरोबर आहे. पांढरा रंग शांतीचा संदेश, बरोबर. परंतु हे काय बघा या ठिकाणी चुकीचे, वरील तीन विधानं काय आहेत बघा बरोबर आहेत. पानिपत हे पुस्तक कोणाचं आहे? तर पानिपत हे जे काय पुस्तक आहे बघा विश्वास पाटील, लक्षात ठेवा विश्वास पाटील यांचं हे आहे.
संगीत सूर्य कोणाला म्हटलं जातं? तर संगीत सूर्य कोणाला म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन केशवराव भोसले. लक्षात ठेवायचं बघा, केशवराव भोसले यांना काय म्हणतात? संगीत सूर्य म्हणून त्यांना ओळखलं जातं. टिंबटिंब हा महाराष्ट्रामधील पहिला साक्षर जिल्हा आहे. तो ऑप्शन क्रमांक चार सिंधुदुर्ग. लक्षात ठेवा बघा, सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रामधील काय बघा पहिला साक्षर जिल्हा आहे. लक्षात ठेवायचं आहे साक्षर जिल्हा. व्हॅट लागू करणारं देशामधील पहिलं राज्य कोणतं आहे? व्हॅट लागू करणारं तर सांगा पटकन कोणतं आहे बघा आपलं हरियाणा. लक्षात ठेवायचं व्हॅट लागू करणारं हरियाणा राज्य आहे. ही महाराष्ट्रामधील पहिली सहकारी सूतगिरणी एकोणीसशे साठ साली स्थापन करण्यात आली. तर बघा इचलकरंजी याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं इचलकरंजी. स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून ओळखला जाणारा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरात येथील नर्मदा जिल्ह्यामध्ये उभारला आहे. त्याची उंची किती आहे? किती उंची बघा, एकशे ब्याऐंशी मीटर उंची बघा, लक्षात ठेवायचंय एकशे ब्याऐंशी मीटर. पाच मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी टिंबटिंब यांची भारतातील पहिले गव्हर्नर जनरल म्हणून नेमणूक झाली. तर लक्षात ठेवा सी राजगोपालाचारी. कोणाची बघा? सी राजगोपालाचारी यांची. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो? तर मलेरिया कशामुळे होतो आपल्याला विचारलंय, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा ॲनोफिलिस डासाची मादी चावल्यामुळे काय होतं बघा, मलेरिया होतो बघा, लक्षात ठेवायचंय मलेरिया. समजलं? पुढचा प्रश्न बघा, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? काय प्रश्न आहे, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? कोणी लावला बघा, अलेक्झांडर फ्लेमिंगने बघा या ठिकाणी पेनिसिलिनचा शोध लावलेला आहे. एच वन एन वन हे विषाणू कोणत्या रोगाशी निगडीत आहेत? काय? एच वन एन वन. तर बघा हे काय बघा, स्वाईन फ्लू. कोणता? Swine flu. I बघा I S R O म्हणजे इस्रो. इस्रो म्हणजे काय? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. लक्षात ठेवायचं आहे, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच काय इस्रो. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, बंगालची दुहेरी राज्यव्यवस्था कधी अंमलात आली? कधी अंमलात आली? काय? बंगालची दुहेरी राज्यव्यवस्था. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार सतराशे पासष्ट ला. लक्षात ठेवा सतराशे पासष्ट ला बंगालची दुहेरी राज्यव्यवस्था अंमलात आलेली. पहा, बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली? बक्सरची लढाई लक्षात ठेवा सतराशे चौसष्ट ला बघा बक्सरची लढाई झालेली आहे. लॉर्ड वेलस्ली, काय प्रश्न आहे बघा, लॉर्ड वेलस्ली हा कोण होता?
तर मित्रांनो हा कोण होता? बंगालचा गव्हर्नर जनरल होता. लक्षात ठेवायचंय, बंगालचा गव्हर्नर जनरल. शिवाजी महाराजांचा गुप्तहेर खात्याचा प्रमुख कोण होता? कोण होता? बहिर्जी नाईक होता. लक्षात ठेवायचंय, ऑप्शन क्रमांक चार बहिर्जी नाईक, ऑप्शन क्रमांक चार. नेक्स्ट पहा, भारताचा पाश्चात्य शिक्षण पद्धतीचा पाया कोणी घातला? कोणी घातला बघा, चार्टर ऍक्ट. लक्षात ठेवायचंय, चार्टर ऍक्ट. नेक्स्ट पहा, राष्ट्रीय सभेच्या चौथ्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? कोण होते बघा, जॉर्ज युल होते. लक्षात ठेवा, जॉर्ज युल. खालीलपैकी घटना समितीविषयी अयोग्य विधान कोणतं आहे बघा, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक तीन बघा, हे सगळे अयोग्य आहेत. नेक्स्ट बघा, अयोग्य विधान ओळखायचं आहे. कलम तीनशे बावन्न, कलम बावन्न, कलम एकशे पासष्ट आणि कलम तेवीस यामधलं आपल्याला कोणतं चुकीचं आहे ते ओळखायला लावलेलं आहे. तर पहिलंच विधान या ठिकाणी चुकीचं आहे बघा, लक्षात ठेवा. बाकी कलम बावन्न राष्ट्रपती, राज्याचा महाधिवक्ता, शोषणाविरुद्धचा हक्क हे काय बघा बरोबर आहे. पडघवली हे साहित्य कोणाचं आहे? पडघवली, तर ऑप्शन क्रमांक तीन गोनी दांडेकर यांचं बघा पडघवली हे साहित्य आहे. रेणुका देवीचे तीर्थक्षेत्र कोठे आहे? काय प्रश्न आहे? रेणुका देवी यांचे तीर्थक्षेत्र कोठे आहे? नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळते. लक्षात ठेवायचं, नांदेड जिल्हा. पुढचा प्रश्न बघा, भारतासह संपूर्ण जगभरामध्ये पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस केव्हा साजरा करण्यात आला? तर कधी साजरा करण्यात आला? तर लक्षात ठेवा, एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी हा साजरा करण्यात आला. महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र आहे? तर गडचिरोलीमध्ये बघा, लक्षात ठेवायचंय, गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र आहे. गोदावरी नदीचे खोरे कोणत्या डोंगर रांगामुळे वेगळे झालेले आहेत? तर बघा, सातपुडा आणि हरिश्चंद्र याच्यामुळे काय झाले आहेत? वेगळे झाले आहेत. टिंबटिंब ही भारतीय नौदलामधील पहिली युद्ध नौका होती. कोणती होती बघा? विक्रांत. विक्रांत ही काय होती बघा, आपली पहिली युद्ध नौका होती. नेक्स्ट पहा, मिग एकोणतीस म्हणजे काय? तर मिग एकोणतीस काय विमान आहे पहा, आलं लक्षात. नेक्स्ट बघा, एकाच वेळी अनेक देशांनी स्फोटके वर्षाव करण्यासाठी संयंत्रणा कोणती पहा? तर बघा अग्निवर्षाव, काय बघा अग्निवर्षाव. नेक्स्ट पहा, सार्वजनिक क्षेत्रामध्ये उभारला गेलेला सिंद्री येथील पहिला खत प्रकल्प केव्हा कार्यान्वित झाला? तर एकोणीसशे एक्कावन्न एकोणीसशे एक्कावन्न मध्ये कार्यान्वित झाला. भारताचे वैज्ञानिक धोरण केव्हा संमत करण्यात आलं?
केव्हा करण्यात आला बघा, ऑप्शन क्रमांक तीन चार मार्च एकोणीसशे अठ्ठावन्नला या ठिकाणी संमत करण्यात आलेला आहे. नेक्स्ट पहा, सतीबंदीचा कायदा कोणी केला? सतीबंदीचा जो काही कायदा आहे हा कोणी केला? तो ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड बेंटिंकने एक अठराशे एकोणतीस साली केला बघा सतीबंदीचा कायदा. नेक्स्ट पहा, माझे गाव माझे तीर्थ हे आत्मचरित्र कोणाचं आहे? कोणाचं बघा, अण्णा हजारे यांचे बघा, माझे गाव माझे तीर्थ. विधवा पुनर्विवाहाचा कायदा कोणी केला? लॉर्ड डलहौसी. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा पहिला भडका केव्हा आणि कोठे उडाला? तर लक्षात ठेवा, दहा मे दहा मे अठराशे सत्तावन्नला मेरठ या ठिकाणी उडाला. पहा, मानवाने वापरात आणलेला पहिला धातू कोणता होता? तो पहिला धातू होता बघा तांबे, त्यालाच आपण काय म्हणतो बघा कॉपर. याची रासायनिक संज्ञा काय बघा सी यू. राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये खालीलपैकी कोणत्या गृहाचे सदस्य भाग घेत नाहीत? तर बघा विधान परिषद, लक्षात ठेवायचं विधान परिषद. भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? आपल्या सगळ्यांना माहिती आहे सर्वपल्ली राधाकृष्ण, लक्षात ठेवायचंय सर्वपल्ली राधाकृष्ण हे होते. नेक्स्ट पहा, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पंचायत समितीचा सचिव कोण असतो? कोण असतो बघा, गट विकास अधिकारी असतो, लक्षात ठेवा गट विकास अधिकारी. नेक्स्ट पहा, पोलीस पाटलांची नेमणूक कोण करतात? पोलीस पाटलांची नेमणूक कोण करतात? तर लक्षात ठेवा उपविभाग उपविभागीय अधिकारी करत असतात, उपविभागीय अधिकारी. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणतं? कोणते बघा लोकराज्य, लक्षात ठेवायचं लोकराज्य. भारतामधील पहिले बुलेट ट्रेनला कोणत्या देशाने सहकार्य केलं होतं? जिल्हा मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखला जातो, तर लक्षात ठेवा सगळ्यांनी कोणता जिल्हा आहे तो, तर त्या जिल्ह्याचं नाव आहे छत्रपती संभाजीनगर. ऑप्शन क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, सरकारी खर्चाची छाननी करण्यासाठी काय प्रश्न आहे? सरकारी खर्चाची छाननी करण्यात तसेच आर्थिक जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी कोणती संसदीय समिती महत्त्वाची भूमिका बजावते? कोणती संसदीय समिती महत्त्वाची भूमिका बजावते? त्याचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार लोकलेखा समिती. लक्षात ठेवा लोकलेखा समिती.
पुढचा प्रश्न आहे पहा, विजयनगर साम्राज्य रसातळाला गेल्यानंतर दक्षिण भारताच्या काही भागावर राज्य करणाऱ्या नायकांना मुळात यांनी राज्यपाल म्हणून नियुक्त केलं होतं. तो ऑप्शन क्रमांक एक कृष्ण देवराय, लक्षात ठेवा कृष्ण देवराय. पुढचा प्रश्न आहे पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पत नियंत्रण साधन कोणतं आहे? तर रोख राखीव प्रमाण, लक्षात ठेवा रोख राखीव प्रमाण. एकोणीसशे बावीस मधील कुव्याख्यात चौरी चौराच्या घटनेमुळे महात्मा गांधींनी असहकार चळवळ स्थगित केली. ही घटना कोणत्या राज्यात घडली होती? ही घटना कुठे घडली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार, उत्तर प्रदेश. लक्षात ठेवायचंय, उत्तर प्रदेशमध्ये ही घडली होती. नेक्स्ट बघा, जेव्हा व्यक्ती नोकरी बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये असतात किंवा प्रथमच कर्मचारी वर्गामध्ये प्रवेश करतात, परिणामी बेरोजगारीचा तात्पुरता कालावधी निर्माण होतो, तेव्हा कोणत्या प्रकारची बेरोजगारी उद्भवते? तेव्हा कोणत्या प्रकारची बेरोजगारी उद्भवते? तो ऑप्शन क्रमांक एक संघर्षजन्य बेकारी. कोणती बघा, संघर्षजन्य बेकारी उद्भवते. नेक्स्ट पहा, भीमा नदी ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची नदी आहे, तर ती कृष्णा नदीच्या खोऱ्याचा एक भाग आहे. तर भीमा नदीचं जे काय उगमस्थान आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? काय बघा, भीमा नदीचं उगमस्थान कोणतं उगमस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पुणे. लक्षात ठेवायचं बघा, पुणे तेथे काय होणे. शास्त्रज्ञांचा सन्मान करण्यासाठीच केंद्र सरकारने राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारांतर्गत सुरू केलेले छप्पन पुरस्कार हे कोणत्या दिवशी प्रदान केले जातात? तर बघा राष्ट्रीय अंतराळ दिवसाला बघा हे प्रदान केले जातात, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र शासनाची रचना खालीलपैकी कोणाद्वारे ठरवली जाते? ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे पन्नास राष्ट्रीय राज्य घटना. पुढचा बघा, जैन आगम हे जैन धर्माचे पवित्र ग्रंथ आहेत. हे ग्रंथ प्रामुख्याने कोणत्या भाषेमध्ये लिहिले आहेत? हे ग्रंथ कोणत्या भाषेमध्ये लिहिले आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन प्राकृत. लक्षात ठेवायचं बघा आपल्याला प्राकृत. भारताच्या कोणत्या राज्यामध्ये विशिष्ट भूप्रदेशासाठी ओळखला जाणारा कच्छ हा प्रदेश आहे? कच्छ हा प्रदेश आहे. तर गुजरात याचं करेक्ट आन्सर बघा, कोणता प्रदेश?